हाय यूट्यूब फॅमिली, हे मक्याचे कणसं आहेत. आता आपण ह्याची यावरची कवर काढून घेऊत आणि या मक्याला उकडण्यासाठी. हे पहा, आपण मकाचं कणीस सोलून घेतलेलं आहे. तर आता ह्याचे छोटे छोटेसे दोन तीन तुकड्यामध्ये करून घेऊ, जणू कणी उकडायला सोपे जातील. हे पहा, असे काप छोटे छोटे झालेले आहेत. तर गॅसवर पाणी ठेवून उकळी आल्यानंतर आपण हे मकाचे हे कणसं टाकू त्याच्यात. हे पहा, पाण्याला उकळी आलेली आहे. तर आता आपण एक एक हे मकाचे कणसं ह्याच्यात टाकून देऊ. याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. हे पहा, आता आपण असं झाकून ठेवू. मधून मधून आपण पाहूत की उकडले का. हे पहा, आता आपण बघूत कसे उकडायले. उकडत आहेत मस्त. आणखीन आपण पाच दहा मिनिट झाकण ठेवून देऊ. हे पहा, आपली मका शिजत आहे.
हे पहा, आपली मका शिजलेली आहे. आता आपण काढून घेऊत. सर्वप्रथम पहिल्यांदा गॅस बंद करूत. मस्त शिजली. हे पहा, आपण काढून घेतली. थोडंसं थंड होऊ द्या, मग सोल सोलाय सोपं जाईल. हे पाक गरम असल्यानं तेवढे सध्याच्याला निघणार आणि असे काढायला पण सोपे जातात. हे पहा किती मस्त निघायले. एक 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 पद्धतशीर. त्याच्यात मीठ टाकलेले असल्यानं चवदार लागतात खायला उकडलेली मक्का. खूप गरम आहे. हे पहा किती मस्त उखडली. हे पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.